अंजाळे या गावात एका वृद्ध इसमाला त्याच्याच मुलाने व सुनेने वाद घालून शिवीगाळ केली, तर समजवण्यास आलेल्या एका दाम्पत्याला या दोघांनी शिवीगाळ करून मारहाण केली आणि जीवे ठार मारून टाकण्याची धमकी दिली. तेव्हा या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात रविवार दिनांक 21 september रोजी दुपारी 12:14 दोन जणांविरुद्ध तक्रार नोंदवण्यात आली आहे. बातमी आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑन करा. अंजाळे या गावात हरी गोमा बादशाह वय 83 हे राहतात. त्यांना त्यांचा मुलगा चंदू हरी बादशाह आणि सून वंदना चंदू बादशाह या दोघांनी शिवीगाळ केली. तेव्हा समजवण्यास आलेल्या सागर चंदू बादशाह तसेच त्याची पत्नी शीतल सागर बादशाह अशांना देखील त्या दोघांनी शिवीगाळ करून मारहाण केली आणि जीवेठार मारण्याची धमकी दिली. तेव्हा या प्रकरणी हरी बादशाह यांनी दिलेल्या तक्रारीवरून चंदू बादशाह व त्याची पत्नी वंदना बादशाह या दोघांविरुद्ध अदखलपात्र gunha नोंदवण्यात आला आहे. yawal शहरातील भुसावळ रस्त्यावर असलेल्या आयशा नगरच्या गेटजवळील अजिजिया हॉलमध्ये भव्य कपड्यांचा सेल लागला आहे. महिलांचे, मुलींचे, लहान मुलांचे आणि जेंट्सचे विविध प्रकारचे रेडीमेड ड्रेस या ठिकाणी अल्प दरात उपलब्ध आहे. भव्य मोठा सेल या ठिकाणी असून वेगवेगळ्या प्रकारचे स्टायलिश कपडे या ठिकाणी अल्प दरात उपलब्ध आहे. तेव्हा नक्की भेट द्या yawal शहरातील भुसावळ रोडवरील सद्गुरू ऑटोच्या जवळून जाणाऱ्या आयशा नगरकडील गेटजवळ असलेल्या अजिजिया हॉलमध्ये इरफान patel यांच्याकडून भव्य रेडीमेड कापडाचा सेल सुरू आहे.